नमस्कार मंडळी, तर हे रोप आहे जे कांद्याचं बियाचं रोप असतं ते आहे आणि त्याच्या जे ओरुंबा असतो त्याच्या तिथे हे धने लावलेले आहेत. तुम्ही लावता का असे धने जेव्हा रोप टाकते? हे बघा किती रोप टाकले, तिथपर्यंत रोप टाकलेले आणि त्याच्याकडेने हे धन्याचे बुचके आपण म्हणतो ते घातलेले आहे. कोण कोण असं करतं मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही असं रोप कोणी कोणी रोप टाकले आणि आणि असं त्याच्या कडेने असे धन्याचे बुचके लावता, असं कोण कोण करतं? तर आम्ही तर करतो असं, दरवर्षी असतं आमच्याकडे असं की धने रोप टाकलं की त्याच्या असं ओरुंब्यामध्ये असं धने टाकतात. तर ते आत्ताशी एवढंसं आलं आहे. ते मोठं झाल्यानंतरही मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर चला पुन्हा भेटूया. हे जे धने आहे ते मोठे झाल्यावरती जेव्हा उपटण्यासाठी तयार होतील तेव्हा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.